सिद्धार्थ व्यायाम मंडळ SANGLI यांच्या वतीनं भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन दिनांक पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणार संपन्न. कालकथित संजय जगन्नाथ गोंधळी आणि कालकथित किसन दगडू कुदळे यांच्या स्मरणार्थ पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कालकथित प्रभाकर शिवलकर क्रीडा नगरी, सावरकर मैदान, गावभाग, सिद्धार्थ परिसर, SANGLI येथे आयोजित करण्यात आले आहे. या कबड्डी स्पर्धेच्या क्रीडांगणाचे उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मंडळाचे आधारस्तंभ पहिलवान बाळासाहेब गोंधळी, मंडळाचे अध्यक्ष शैलेंद्र गोंधळी, मंडळाचे उपाध्यक्ष पांडुरंग गोंधळी, इतर पदाधिकारी, खेळाडू, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या भव्य कबड्डी स्पर्धेत भव्य असं बक्षिसांचं वाटप होणार आहे. प्रथम क्रमांक ब पन्नास हजार ट्रॉफी, द्वितीय क्रमांक पंचवीस हजार ट्रॉफी, तृतीय क्रमांक पंधरा हजार ट्रॉफी, चतुर्थ क्रमांक दहा हजार ट्रॉफी अशा बक्षिसाची वाटप होणार आहे, अशी माहिती मंडळाकडून देण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.